कल्याण महिला मंडळाच्या वतीने भव्य ग्राहक पेठ व खाद्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यामध्ये विविध प्रकारचे स्टॉल्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. या मेळाव्यात वर्षा बाळ, जयश्री सोमन, अर्चना सिधे यांचा त्रिमिती फ्लोरल्स नावाचा एक आगळा वेगळा स्टॉल पाहायला मिळतोय, ज्यामध्ये पेपरपासून बनवलेली फुले, फ्लॉवर पॉट तसेच इतर पेपरमेड वस्तू विक्रीसाठी ठेवण्यात आल्या. गेल्या 2 वर्षांपासून त्यांचा पेपरपासून वस्तू बनवण्याचा प्रयत्न सुरू असून एकदम खरी वाटणारी फुले तसेच फ्लॉवर पॉट, फुलमाळा या स्टॉलवर तिघी मैत्रिणींनी नागरिकांसाठी उपलब्ध करून दिली आहेत. त्रिमिती फ्लोरल्सची चर्चा संपूर्ण कल्याण शहरामध्ये होत असून आम्हाला ठाण्याच्या आंधळे मॅडम यांनी ही कला शिकवली असल्याचं देखील सांगण्यात आलंय.
हे कल्याण महिला मंडळातर्फे इथे एक स्टॉल, हे स्टॉल लागलं, ग्राहक पेठ आहे. त्याच्यात आमचा हा स्टॉल आहे. त्रिमिती फ्लोरल्स नाव आहे. आम्ही तिघी मिळून हे करतो. या वर्षा बाळ, मी जयश्री सोमण, अर्चना सिधये. आणि हे पूर्णतः पेपरचं बनवलेलं आहे, क्रेप पेपर आहे आणि आम्ही स्वतः सगळं बनवतो पूर्ण.
कधीपासून आपण हा करतो?
हे आम्ही 2 वर्ष झाली. आम्ही हे शिकलो ठाण्याला, मेहेंदळे म्हणून आजी शिकवतात, त्यांच्याकडे आम्ही पूर्ण शिकलो आणि आता आम्ही आमचं स्वतःचं हे तयार करतो.
इथे स्टॉल लावलेला आहे, कसं प्रकारे रिस्पॉन्स आहे?
रिस्पॉन्स एकदम छान. आम्ही गेल्या वर्षीही लावला होता, यावर्षीही लावलेला आहे. दोन वर्ष.
आधी लोक कचरतात की पेपरचं आहे, कसं घ्यायचं, पण नंतर लोकांना कळतं की याला खूप ड्युरेबिलिटी आहे, वर्षभर त्याला काही होत नाही, त्यामुळे लोक घेतात.
तुमच्या डोक्यात कसं काय कन्सेप्ट आली की पेपरचं?
हे आम्हाला एक जणांनी हे तोरण जे आहे हे गिफ्ट दिलं होतं. ते पाहून आम्ही म्हटलं हे कुठून शिकलात काय, आम्ही त्यांच्याकडे चौकशी केली आणि मग आम्ही तो पत्ता शोधून आम्ही त्या आजींकडे शिकायला गेलो आणि हे पूर्ण शिकून घेतलं आधी, मग प्रॅक्टिस केली आहे घरी व्यवस्थित आणि मग आता हे सगळं आम्हाला जमतं आहे व्यवस्थित.